हाय, हॅलो, नमस्कार. तुमचा सगळ्यांचा संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाहीत. जवळजवळ 3 आठवडे होत आलेले आहेत, एकही व्हिडिओ आलेला नाही. आणि खरं तर व्हिडिओ काढायला वेळच मिळत नाही, भरपूर सारे कामं असतात. पण आता इथून पुढे मी कंटिन्यू व्हिडिओ काढणार आहे. रोज एक तरी व्हिडिओ छान असा तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, जेणेकरून त्यातून थोडीशी तुम्हाला छान अशी माहिती भेटेल. एकदम माहितीपूर्ण व्हिडिओ, त्यासाठीच मी थोडासा वेळ घेतला. आता इथून पुढे आपल्याला कंटिन्यू व्हिडिओ बनवायचे आहेत. दिवाळीत वगैरे तर व्हिडिओ अजिबातच घेतला नाही, कारण कामं भरपूर सारी होती आणि एकटीला सर्व करायचं म्हटल्यावर घरामध्ये व्हिडिओ शूट करायला कोणी पाहिजे, तर त्यासाठी स्टँड पण घेतलेला आहे आता. तर आता माझे रेग्युलर व्हिडिओ येतील. तर आम्ही निघालो होतो माझ्या माहेरी आणि 160-70 किलोमीटर जवळजवळ आहे. तर आम्ही 100 किलोमीटरच्या पुढे आलेलो होतो आणि मग म्हटलं थोडंसं व्हिडिओ शूट करूया, कारण जास्त ट्रॅफिकमध्ये मला व्हिडिओ काही काढायला जमला नाही. आम्ही निघताना 2 ठिकाणी थांबलो. एका ठिकाणी चहा वगैरे घेतला, परत एका ठिकाणी नाश्ता घेतला. त्या ठिकाणी पण भरपूर सारी गर्दी होती. आणि हा आता भाऊबीजेचा व्हिडिओ आहे. मी माझ्या माहेरी चाललेली आहे, तर तोच हा व्हिडिओ आहे. तर ते तुम्हाला आता 1-2 दिवस तिकडचेच व्हिडिओ येतील, तर त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा नगरच्या तिकडचा हायवे आहे मोठा. तर हा सरळ तिकडं चांदबीबीच्या महालाकडे हा हायवे जातो. तर म्हटलं चला आता चाललोच आहोत तर थोडंसं तुमच्याशी शेअर करूया. खूप छान रोड आहे आणि या रोडला जास्त ट्रॅफिक वगैरे पण नाही आहे, तर म्हणून मग या ठिकाणी मी व्हिडिओ काढायला घेतला होता. तर मग त्यानंतरनं बघू शकता इकडे या चांदबीबीच्या महालापासून सरळ तिकडे खाली रोड जातो शेवगाव म्हणून, तर तिकडेच आम्ही चाललेलो आहोत. खूप छान रोड आहे. सकाळी आम्ही घरातून 8-8:30लाच निघालेलो होतो, त्यामुळं म्हटलं लवकर घरी पोहोचू उन्हाच्या अगोदर. पण झालं काही की आम्ही ह्या चांदबीबीच्या महालाच्या पुढे एक घाट आहे आणि त्या घाटाच्या खाली उतरलो. त्यावेळेस भरपूर सारा पाऊस होता, त्यामुळे पावसातच अडकलो आणि मग घरी जायला जवळजवळ 2 ते 3 वाजले आणि खूप सारा पाऊस होता. तर मग घरी आलो, जेवण वगैरे केलं, थोडासा आराम केला आणि आता संध्याकाळचे 5 वाजलेले होते. तर बघू शकता किती छान असे स्वच्छ असे हिरवीगार झाडं या ठिकाणी मस्त पावसाने स्वच्छ न्हावून निघालेले आहेत. तर हे आहे माझ्या भावाचं घर. तर बाहेरूनच दाखवत आहे मी, आतमध्ये वगैरे काही दाखवलेलं नाही आहे. तर मस्त झाडं अशी पावसाने भिजलेली आहेत आणि अजून थोडे थोडेसे थेंब देखील आहेत. आणि मग म्हटलं चला आता 5 वाजलेले आहेत, तर फ्रेश वातावरण पण झालेलं आहे आणि चहा वगैरे घेतला आणि म्हटलं चला बाहेरचं थोडंसं शूट करू, म्हणून मी कॅमेरा घेऊन बाहेर आलेले आहे. आता तुम्हाला बाहेरचं पण याच्यातला व्ह्यू दाखवते आणि मग त्यानंतर मी हे बघू शकता इकडे या ठिकाणी माझी आई बसलेली आहे. तर तिचं डोळ्याचं ऑपरेशन पण झालेलं आहे, तर त्यासाठी ती बसलेली आहे हवेमध्ये. इकडं हवेला थोडी बाहेर.
तर बघू शकता हे समोर घर आहे ना, त्या घरावर किती सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. इकडं प्रत्येकांच्या घरावर लाइटिंग आहे आणि खूप छान इकडे सगळ्यांचे बंगलेच आहेत आणि बांधकामही सगळ्यांचे खूप छानच आहेत. तर या साईडला माझ्या भावाचं घर आहे, ते पण तुम्हाला दाखवते मी. इकडे कॅमेरा फिरवून ही तिची गाडी आहे आणि दोन भाऊ आहेत माझे, तरी ते दोन्ही पण इथेच राहतात. तर एक थोडं त्या पलीकडच्या गल्लीमध्ये राहतो, इथून तो ते तिकडं घर दिसत आहे ना थोडं लांब अंतरावर, त्या गल्लीमध्ये त्याचं घर आहे आणि ह्या गल्लीमध्ये इकडे ह्या छोट्या भावाचं घर आहे. तर इथंसुद्धा याने छान अशी लायटिंग केलेली आहे. तर हे लायटिंग तुम्हाला मी संध्याकाळी एक छोटासा व्हिडिओ घेईनच त्याचा, मी ती दाखवाल तुम्हाला. खूप सुंदर असं दिसत होतं. आणि या ठिकाणी सड्याचा रंग होता बघा. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, 7 वाजलेले आहेत आणि छोटासा मुलगा आहे भावाचा, तो नुसता मोबाईल बघत होता. तर वडील बघत होते, त्याला म्हणत होते वरती बघ वरती बघ म्हणून. तर खूप छान असं बघा या ठिकाणी. आणि बघू शकता इकडे बाहेर ते समोरचं जो बंगला आहे त्याची पण लाईट तुम्हाला दाखवते. आणि बघू शकता इकडे सगळे अशा लाईटिंग खूप छान आणि दिवाळीत असं मस्त प्रसन्न वाटत होतं इकडे. तर तो हिरवा लाईट दिसतो त्या साईडला माझ्या मोठ्या भावाचं घर आहे. आणि बघा इथे सुद्धा ही भावाची मुलगी आणि मुलगाही खेळत आहेत. आणि बघा इथे छान अशी लाईटिंग केलेली आहे त्याने घराला, खूप सुंदर वाटत होतं. तिकडंही घर आहे माझ्या भावाचं, तिकडं पण बंगला आहे, पण त्यांच्या घरी कोणी नव्हतं म्हणून मी तिकडे गेले नाही. पुन्हा एकदा कधीतरी त्याचं घर तुम्हाला नक्की दाखवेल. बघा इथे भावाचा मुलगा कसा डान्स करत आहे आणि तो माझ्याकडून मोबाईल दे म्हणून माझ्या मागं लागला होता. मला व्हिडिओ काढूनच देत नव्हता, मला म्हणत होता मोबाईल दे मोबाईल दे बघण्यासाठी. तर मी तसंच थोडासा व्हिडिओ काढला आणि मग मी त्याला म्हणत होते तू नाच, तू डान्स कर, मी तुझा व्हिडिओ काढते. तर खूप हुशार आहे मुलगा तो, तो डान्स करत होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर.